मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता नयनतारा आणि तिच्या घरचे सगळेजण जायला निघालेले असतात. तेव्हाच नयनतारा साहेबाला म्हणत असते, अरे साहेबा, त्या आपल्यासोबत ज्या बाई आल्या होत्या त्या कुठे आहेत? त्या दिसत नाही आहेत. तेव्हाच अन्नपूर्णा म्हणतात, काय गं, कोणत्या बाई वगैरे आल्या होत्या? त्याचं काय झालं ना, इथे नायशाचं ब्रेसलेट आम्ही येताना खाली पडलं होतं आणि एक बाई आल्या आणि त्यांनी आम्हाला ते नायशाचं ब्रेसलेट जे खाली पडलं होतं ते आणून दिलं. खरं तर मी त्यांना त्याचं बक्षीस म्हणून काही पैसे ऑफर केले होते. मी त्यांना त्याच्याबद्दल काही पैसे देऊ लागले होते, पण त्यांनी मात्र ते पैसे काही घेतले नाही आणि त्यामुळे मग त्याचा मोबदला काय द्यायचा असा विचार केल्यानंतर मी त्यांना म्हटलं, जर तुम्ही पैसे घेणार नसाल तर आमच्याबरोबर चला, मग तुमच्या कामाचा मोबदला मी तुम्हाला देईल. तेव्हा इकडे अन्नपूर्णा म्हणत असतात, खरं पाहायला गेलं तर अशी माणसं इथे कुठे मिळतात बरं, एवढी इमानदार आजच्या या युगामध्ये. तर आता नयनताराला समजण्यात आलं असतं, कळवण्यात आलं असतं की ती जी काही बाई आहे ती मात्र तिथून निघून गेलेली आहे. त्यामुळे आता ती लोकं तिथून निघून जात असतात. तेवढ्यातच अनिका धावतच नयनतारा आंटी, नयनतारा आंटी करत येत असते. तेव्हा ती म्हणत असते, त्याचं काय झालं ना, इथे तुमचा आशीर्वाद घ्यायचाच राहिला, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा द्यायच्या राहिल्या. तेव्हाच आता नयनतारा म्हणत असते, हे बघ, ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्या गोष्टीमुळे मला तुझ्यासोबत काहीच बोलायचं नाही आहे किंवा तुझ्यासोबत कुठले संबंधसुद्धा ठेवायचे नाही आहेत. तू कशी मुलगी आहेस ना हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे इथून पुढे तू माझ्या वारेला सुद्धा उभा राहू नकोस असं म्हटलेली असते आणि नयनतारा निघून जाते. नयनतारा निघून गेल्यानंतर अनिका मात्र चरफडतच तिच्या खोलीमध्ये जाते, कारण तिला प्रचंड राग आलेला असतो. खोलीमध्ये जाते, तिथे असलेल्या सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त फेकून देण्याचं काम करत असते. तेवढ्यातच तिच्या पाठी रागिनी कामिनी आलेले असतात आणि त्या दोघीजणी सुद्धा तिला शांत करण्याचं काम करतात. त्या म्हणतात, अगं काय करतेस हे, अगं अनिका प्लीज शांत हो ना, वेडी आहेस का तू? तेव्हा ती म्हणत असते, ती नयनतारा आंटी अजून पण त्या ड्रगचं घेऊनच इथे बसलेली आहे, त्यामुळे ती मला माफ करायला तयार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे ही आपली आजी, आजी तर इथे प्रत्येक वेळा मला इथे ब्लेम करते, प्रत्येक वेळा इथे मला येता जाता टोमणाच मारते, सांग ना मी काय करू, मला कळत नाही. त्यावरच आता रागिनी म्हणत असते, हे बघ, तू तुझ्या आजीकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, आजीला सरळ सरळ इग्नोर कर, त्या म्हातारीचं एवढं म्हणणं लक्षात घेऊ नको. तेवढ्यातच तिथे आता अन्नपूर्णा आलेले असतात. अन्नपूर्णा तिथे आल्याबरोबर आपण पाहतो की आता अन्नपूर्णा म्हणत असतात, काय ग, काय सांगतेस काय, सरळ सरळ आजीच्या म्हणण्याकडे इथे दुर्लक्ष करायला सांगतेस, कळतंय का तुला? अगं नयनतारा तिचा रागराग करते, त्याचबरोबर इथे मी तिला रागराग करते, तिच्यावर शिक्षा करते आणि तिला झालेल्या गोष्टींची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करते, तर तुला असं वाटतंय का की इकडे मी चुकीचं करते म्हणून? उलट तिला चार गोष्टी तुम्ही व्यवस्थित समजावून सांगायच्या सोडून तुम्ही तिच्यासोबत असं कसं बोलू शकता आणि तिला चांगलं सांगण्याऐवजी तुम्ही तिला बिघडवण्याचं काम कसं काय करू शकता, असं इकडे नयनतारा अन्नपूर्णा आता ह्या दोघींना सांगत असते, अगं रागिनी, कमीत कमी तिच्यावर चांगले संस्कार केले नाहीयेस, पण कमीत कमी तिला ह्या सगळ्या गोष्टी तरी व्यवस्थित सांगायला हव्यास ना तू, असंच इकडे आता ती बोलत असते. तेव्हा अन्नपूर्णा म्हणत असतात, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? हे बघ, एकदा का हे सगळं झालं ना तर ही जी काही मुलगी आहे ना, ही मुलगी तुम्हाला सुद्धा इथे हानी पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. कारण ही कशी वागती, काय करते ह्या गोष्टी तुम्हाला माहिती नाही आहेत का? आणि जर माहितीच नसतील तर तुम्ही असं कसं वागू शकता, ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा करू शकता, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि काय गे अनिका, त्या कमळीचा एवढा रागराग करण्याची तुला काहीच गरज नाही. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की रागिनी आणि कामिनी, मला तुम्हाला दोघींनासुद्धा एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि हिच्यावर चांगले संस्कार करा आणि त्याचबरोबर ही चुकते म्हणून आम्ही तिच्यावर ओरडतो आणि तिला दोन गोष्टी सुनावतो, पण तुम्ही तर ते करत नाही आहेत. उलट तिच्या त्या चुकलेल्या मुकलेल्या गोष्टींनाच इथे खतपाणी घालण्याचं काम करताय. एक दिवस अशी येणार आहे की ही जी पोरगी आहे ना, ही नक्कीच इथे तुम्हाला सुद्धा विकून खाल्ल्याशिवाय राहणार नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे आता अन्नपूर्णाने बाहेर सामान आणलेलं असतं आणि बाहेर सामान आणल्यानंतर आता खरं तर खूप माती असते, मावळे असतात, विटा असतात आणि हे सगळं सामान इथे Kamali आणि निंगीसाठी मागवलेलं असतं. अन्नपूर्णा आतमध्ये येतात आणि आल्याबरोबर इकडे त्या म्हणत असतात, Kamali निंगी चला, तुमच्यासरिता खूप मोठं सरप्राईज आहे. काय सरप्राईज आहे असं बोलल्यानंतर चला आणखी एक भेटवस्तू आहे. काय आणखी एक सरप्राईज, आपण काय आहे ते तरी आपण पाहिलं पाहिजे म्हणून त्या दोघीजणी लगेच निघतात. त्यावर Kamali म्हणत असते, अहो आजी, आतापर्यंत खूप काही सरप्राईजेस तुम्ही दिलेले आहेत, प्लीज आता कोणतंच सरप्राईज नको. अगं चला तर, तुम्हाला ते सरप्राईज पाहिल्यानंतर खूपच आनंद होईल, तुम्ही चला तर माझ्याबरोबर. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता अन्नपूर्णांनी इथे बाहेर गार्डनमध्ये दोघींना आणलेलं असतं आणि गार्डनमध्ये दोघींना आणल्यानंतर आपण पाहतो की इकडे Kamali आणि निंगीला तर खूपच आनंद झालेला असतो, कारण समोर आता प्रचंड लाल माती असते आणि लाल माती त्यासोबत मावळे, विटा हे सगळं काही असतं. तेव्हा इकडे लगेच आता अन्नपूर्णा म्हणत असतात, बघा तर आता हे सगळं काय आहे म्हणून. आणि तेव्हा इकडे तुम्ही काल आज सकाळी जी काही गावाकडची गोष्ट सांगितली ना, इकडे आम्ही किल्ले बनवायचो, गावाकडची दिवाळी कशी असते हे सगळं काही तुम्ही सांगितलं ना, त्यामुळे मला खूप आनंद झाला आणि माझं बालपणसुद्धा जागं झालं. खरं सांगू का, इकडे मी सुद्धा गावाकडे असताना अशीच दिवाळी साजरी केलेली आहे. मी सुद्धा गावाकडे असताना असंच इथे बालपण जगलेली आहे, त्यामुळे हे खास करून तुमच्याकरिता मी मागवलेलं आहे. आता मलासुद्धा तुमच्यासोबतच इथे दिवाळी साजरी करायची आणि तुमच्यासोबतच इथे मलासुद्धा आकाशकंदील बनवायचा आहे, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता मी आलेच, तुम्ही तयारीला लागा ते म्हणत असतात.
तेव्हा आता इकडे अन्नपूर्णा राजनकडे जातात आणि राजनकडे गेल्यानंतर त्या म्हणत असतात, राजन चल लवकर, मी तुला एक सरप्राईज दाखवणार आहे. काय असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, बघ ना मस्त इथे आता एक गोष्ट होणार आहे आणि ती म्हणजेच की इथे Kamali आणि निंगी गावाकडचा जो काही किल्ला आहे ना तो किल्ला इथे बनवणार आहेत, त्यामुळे तुला सुद्धा खूप आनंद होईल. अगं आई, तू पण त्यांच्यासारखीच लहान आणि बालपण जगतेस असं मला वाटतंय. अरे हो, मी तर त्यांच्यासारखीच लहान झालेली आहे, तू पण ये ना, चल ना प्लीज. तेव्हा तो म्हणतो, बरं आई तू हो पुढे, मला एक अर्जंट कॉल आहे, तो संपवून मी येतो. आता त्या म्हणत असतात, बरं ठीक आहे. इकडे आता अनिका चालत चालत तिथंपर्यंत जाऊन पोहोचते आणि तिथं जाऊन पोहोचल्यानंतर ती Kamali आणि निंगीला इथे ओरडते. ती म्हणत असते, ए गावछाप, काय चाललंय तुमचं? इथे माझं अंगण म्हणजे धर्मशाळा वाटली का तुम्हाला? आणि हा सगळा पसारा काय घालून ठेवलाय तुम्ही? शी, किती घाणेरडा आहे हे सगळं. असं म्हटल्याबरोबर अनिकाचा पाय तिथे असलेल्या चिखलातच पडतो आणि ती म्हणते, मुद्दामून तुम्ही हे सगळं केलेलं आहे, तुम्हाला मुद्दामून मला ह्या चिखलामध्ये पाडायचं होतं, म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मुद्दाम केलेल्या आहेत, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता हे सगळं काही इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे प्रेक्षकांनो अन्नपूर्णा तिथे येतात आणि त्या म्हणत असतात, अगं तू वेडी आहेस का? उलट तुझंच लक्ष नव्हतं आणि तुझं लक्ष नसल्या कारणाने तुझा पाय त्या चिखलामध्ये गेलेला आहे आणि तुझं लक्ष असतं तरी हे झालंच नसतं. पण मी काय म्हणते अनिका, आता चप्पल इथे चिखलात गेली, पण इथे मला असं वाटतंय की चल आपण सगळेजण मिळून किल्ला बनवूयात, मस्त तुझ्या हाताला सुद्धा इथे चिखल लागू देत. त्यावर ती म्हणत असते, ए शी, मी अजिबात असलं काही करणार नाही. त्यावर लगेचच आता Kamali म्हणत असते, अगं आज शिवाजी महाराजांनी गड किल्ले हे सगळं बनवलं आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि म्हणूनच आज आपण आहोत ना, मग त्यांची जाणीव म्हणून आणि त्याचबरोबर अगदी हुबेहूब नाही पण त्यांची मिनी मिनी किल्ला तरी आपण इथे त्याचं व्हर्जन तरी इथे केलं पाहिजे ना. पण इकडे Kamali आणि अनिका म्हणत असते, हे सगळं तुमचंच काम आहे, तुम्हाला जे करायचं आहे ना गावछाप ते तुमचं तुम्ही करा, मी जाते, असं म्हणून अनिका तिथून निघून गेलेली असते. तर आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे अन्नपूर्णा म्हणत असते, पोरींनो आता तुम्ही मस्त किल्ला बनवायला घ्या, मी मस्त इथे एन्जॉय करते, त्याचबरोबर मी सुद्धा तुम्हाला मदत करणार आहे. हो, तुम्ही तर आम्हाला मदत करायलाच हवी ना, मदत नाही करून कसं चालणार आहे? बरं तुम्ही किल्ला बनवा, पण मी ना मस्त इथे आता हे झेंडे जे आहेत ना ते तयार करते. पण पोरींनो मला एक गोष्ट सांगा, इथे तुम्ही हा जो काही किल्ला बनवणार आहे तो कोणता बनवणार आहेत? तेव्हाच Kamali म्हणते, आम्ही राजगड बनवणार आहोत. अच्छा बरं बरं, चांगली कल्पना आहे, बनवा. पण तुला एक गोष्ट सांगू का? हे बघ, शिवाजी महाराजांनी जे इथे किल्ले बनवले आहेत ना ते अगदीच हुबेहूब जरी नाही ना आपल्याला बनवता आले तर त्याच्यासारखे अगदी त्याची प्रतिमा म्हणून आपल्या मनाचं समाधान म्हणून आपण किल्ला बनवला पाहिजे.
आणि दिवाळीमध्ये तर किल्ला बनवलाच पाहिजे. अंगणामध्ये त्याची रोषणाई आणि त्याचबरोबर त्याचं चैतन्य हे खूप छान वाटतं. असं म्हटल्यानंतर आता पोरींनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुमच्या गावाच्या बाजूला जो काही पन्हाळगड आहे ना, त्या पन्हाळगडाची एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. तुम्हाला तर त्या पन्हाळगडाची इथे सगळी काही इतिहास, सगळं काही माहितीच असेल ना, पण मी तुम्हाला त्याकरिता एक गोष्ट सांगते. असं म्हणूनच आता अन्नपूर्णा ती गोष्ट सांगायला सुरुवात करतात. त्या म्हणत असतात, खरं तर पन्हाळगडाचं पहिलं नाव जे आहे ना ते इथे पन्हाळगड नव्हतं, तर त्याला ब्रह्मगिरी असं म्हणायचे. तेव्हा आता इकडे Kamali आणि निंगी अगदीच ती गोष्ट जी आहे ना ती चित्त देऊनच ऐकायला सुरुवात करत असतात. इकडे अन्नपूर्णा म्हणत असतात, म्हणतात की तिथे ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली होती आणि त्या ठिकाणी सोमेश्वर लिंग, सोमेश्वर ब्रह्मदेवाने इथे तिथे तपश्चर्या केली, ब्रह्मेश्वराने तपश्चर्या केली म्हणून त्या जागेचं नाव ब्रह्मगिरी असं ठेवण्यात आलं. या सगळ्या गोष्टीची आणखी एक सुद्धा कथा आहे. तिथे ना पराशर ऋषीने तिथे उग्र तपस्या केली होती आणि काय सांगू तुम्हाला, नेहमीप्रमाणेच त्या तपश्चर्येमध्ये सुद्धा विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. कुणी म्हणून कुणी सांगा, तर इंद्राने. त्यासाठी त्या विघ्न आणण्यासाठी इथे त्यांनी कोणाला मदतीला घेतलं तर नागांना मदतीला घेतलं आणि नागांना मदतीला घेऊन त्या तपश्चर्येमध्ये विघ्न आणण्याचं काम केलं. त्यामुळेच त्या जागेला नाव पडलं पन्हगालय आणि पन्हगालयचं नावाचं रूपांतर झालं पन्हाळगडामध्ये. आणि तुम्हाला तर पन्हाळगडांची पुढची कथाही जी आहे ती माहितीच आहे असं अन्नपूर्णा सांगू लागतात. तर आता आपण पाहतो की अनिका आता रागातच घरामध्ये गेलेली असते. तेव्हा रागिणी समोर येते. रागिणी समोर आल्याबरोबर इकडे ती म्हणत असते, अगं अनिका काय आहे हे, हे असे हात बरबटलेले, हातामध्ये अशी चिखलाने माखलेली चप्पल घेऊन कुठे फिरतीस तू? त्यावर आता अनिका म्हणत असते, बघितलंस बघितलंस, हे सगळं सगळं आजीमुळे आणि कमळीमुळे होतंय. ती गावछाप इथे आलेली आहे आणि त्या गावछापमुळे हे सगळं इथे होतंय. तिच्यामुळे माझी ही अवस्था झालेली आहे. तिने मुद्दामून मला त्या चिखलात पाडण्याचं काम केले. त्यावर आता रागिणी तिला समजावते आणि म्हणते, हे बघ प्लीज आत्ताच्या आत्ताची चप्पल खाली टाक. तेव्हा अनिका ती चप्पल तशीच फेकून देते. त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ कुल बेबी, शांत हो. त्या कमळीचं काय करायचं काय नाही करायचं हे आपण नंतर ठरवूया, पण आत्ता तू शांत बसणार आहेस का? त्यावर आता अनिका म्हणत असते, नाही मला आता शांत बसायचंच नाही, मी त्या आणि कमळीचं काय करते ना ते तू बघच. असं म्हणून चप्पल आहे त्याच ठिकाणी ती फेकून देते आणि रागानेच खोलीमध्ये निघून जाते. तर आता रागिणी इथे विचार करत असते, ह्या कमळीचं ना तर खूपच होत चालले. आता ही काय बनवते, बाहेर गड किल्ला मावळे हे सगळ्या गोष्टी इथे ती करते ना, पण हिला मात्र फक्त आणि फक्त इथे दिवाळी होईपर्यंतच मी सहन करणार आहे. एकदा का दिवाळी झाली की मग बघ मी ह्या कमळीचं काय करते ते, असं इकडे ती बोलत असते. तर आता आपण पाहतो की इकडे मस्त किल्ला आत्तापर्यंत बनवून झालेला असतो. इथे मावळे ठेवलेले असतात. त्याचबरोबर मावळे ठेवल्यानंतर इथे आता जे अन्नपूर्णाने इथे झेंडे बनवलेले असतात ते झेंडेसुद्धा Kamali लावून घेते आणि जय शिवाजी महाराज, जय भवानी, जय शिवाजी असं म्हणत असतात. तेव्हा आता इकडे अन्नपूर्णा म्हणत असतात, खरं पाहायला गेलं तर किती सुंदर ग, किती सुंदर तुम्ही किल्ला इथे बनवलाय, असं वाटतंय की मी माझं बालपणच जगते. आज तुमच्यामुळे माझ्या अंगणामध्ये किल्ला बनवून शोभा आलेली आहे बघ, आज खरंच मला खूप आनंद झालाय बघ. आणि तेव्हा एक गोष्ट सांगू का तुम्हाला, इथे आम्ही लहान असताना ना अगदी किल्ल्याभोवती सगळ्या पंत्या लावायचो, खूप सुंदर दिसायचं आणि पंत्या लावल्यानंतर आम्ही त्यासमोर उभा राहून शुभंकरोती म्हणायचो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे निंगी म्हणत असते, आपल्याला कोणी बरं अडवलेलं आहे, आपल्याला कोण म्हणणार आहे की तुम्ही पंत्या लावू नका म्हणून, चला तर लगेच आपण पंत्यासुद्धा लावूयात असं म्हणून लगेच आता त्या दोघीसुद्धा पंत्या लावायला घेत असतात. शिवाजी महाराजांची स्थापना करतात आणि पंत्या लावून ते तिघीसुद्धा खूपच आनंदामध्ये असतात. तेवढ्यातच राजन तिथे येतो. राजन तिथे आल्याबरोबर तो सुद्धा म्हणत असतो, काय मग मस्त पंत्या वगैरे लावून झाल्यात ना, मस्त इथे आता जो काही किल्ला आहे तो सुद्धा बनवून झालेला आहे ना, खरं तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे असं राजन म्हणत असतो. हो रे राजन, बघ ना, हे सगळं Kamali आणि निंगीमुळेच इथे शक्य झालेलं आहे. आज त्या दोघींमुळेच इथे हा जो काही किल्ला आहे ना तो इथे फायनली पार पडलेला आहे असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे राजन म्हणत असतो, बरं मस्त आता एक फोटो काढूयात ना. त्यावर अन्नपूर्णा म्हणत असतात, हो मस्त एक छान असा फोटो क्लिक कर. आणि त्या दोघींना त्या किल्ल्याभोवती बसवलं जातं आणि बसवल्यानंतर त्या दोघींचा सुद्धा आता मोबाईलमध्ये एक फोटो शूट होतो. तेवढ्यातच तिथे अनिका आलेली असते. अनिकाला हे सगळं करत असताना पाहताना राजन आणि अन्नपूर्णावर खूप राग येत असतो. मग चला आता ना मस्त शुभंकरोती आपण म्हणूयात असं म्हणूनच आता सगळेजण तुळशी वृंदावनापाशी उभे राहतात आणि शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा दिव्या दिव्या दीपतकार कानी कुंडल मोतीहार दिवा लावला देवापाशी उजेड पडला विष्णूपाशी माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी अशा पद्धतीचा हा शुभंकरोतीचा श्लोक ही लोकं म्हटलेली असतात. अनिकाला तर खूपच राग आलेला असतो. इथे Kamali आणि निंगी खूप सुंदर म्हणत असतात. Kamali मध्ये मध्ये निंगी मध्ये मध्ये अडकत असते तर Kamali मात्र तिला मध्येच अटच देत असते आणि दोघीसुद्धा आता खूप छान एन्जॉय करत असतात. त्यांची खऱ्या अर्थाने आज जी दिवाळी आहे ती मात्र खूपच छान अशी साजरी झालेली असते आणि साजरी झाल्यानंतर आता आनंदी आनंद गडेच सगळीकडे पसरलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ झालेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आपली Kamali आणि निंगी कॉलेजला गेलेले असतात. खरं तर आता जनरल सेक्रेटरीपदी इथे Kamaliची निवड झालेली असल्या कारणाने तिचा कौतुक सोहळा काही संपत नसतो. आता प्रिन्सिपलांच्या केबिनमध्ये तिला बोलवण्यात येतं आणि प्रिन्सिपलांच्या हस्ते सुद्धा तिचं स्वागत कौतुक होत असतं. तेव्हा Kamali म्हणत असते, सर प्लीज आता एवढं सगळं काही कौतुक सोहळा नकोय मला. त्यावरच आता इकडे प्रिन्सिपल म्हणत असतात, पण तुझा कौतुक सोहळा तर व्हायलाच पाहिजे. जनरल सेक्रेटरी म्हणजे GS होणं हे पद काही फक्त लहान नाही आहे, तर ते पद खूप मोठं आहे आणि ते तुझ्या मेहनतीने आणि कर्तृत्वानेच तू इथे मिळवलेलं आहेस, त्यामुळे मला तर खूपच जास्त आनंद होतोय बघ.
पण एक आता मला सांग, जनरल सेक्रेटरी या पदी तुझी नियुक्ती झालेली आहे, तर मग मला एक गोष्ट सांग, तुला कसं वाटतंय? त्याचबरोबर तुला त्या सगळ्या गोष्टीमध्ये काही उणिवा दिसतात का किंवा काही सुधारणा करायच्या आहेत का तुला, हे सुद्धा तू मला इथे सांगू शकतेस. म्हणजे आत्तापर्यंत तुला कुठली गोष्ट खटकत होती आणि जनरल सेक्रेटरीच्या पदी आल्यानंतर तुला असं वाटतंय का की आपण हे असं केलं पाहिजे, आपण ते तसं केलं पाहिजे, असं काही वाटतंय का तुला? तेव्हाच आता Kamali म्हणायला सुरुवात करत असते, हो सर, तुम्ही अगदी माझ्या मनातला प्रश्न मला विचारलेला आहे आणि मला तुम्हाला तीच गोष्ट सांगायची आहे. खरं तर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आपली लायब्ररीची वेळा ह्या थोड्याशा वाढवल्या गेल्या पाहिजेत. आमच्यासारखी जी मुलं मुली इथे गावाकडून शिकायला येतात त्यांच्यासाठी ते सोयीनुसार नाही आहे, कारण त्यांच्याकडे व्यवस्थित पुस्तकं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेण्याची सोय नसते आणि त्यामुळेच त्यांचं शिक्षण कुठेतरी मागे राहतंय, त्यांना इथे पाहिजे तेवढं शिकता येत नाही आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की लायब्ररीसाठी थोडासा वेळ जो आहे तो इथे वाढून दिला पाहिजे, असं Kamali बोलत असते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता क्लासमध्ये असताना काही काही मुलं बोलायला घाबरतात, प्रश्नांची उत्तरं द्यायला घाबरतात. मग त्यांच्याकरिता काही काही ठिकाणी आपण व्याख्याने घेऊ शकतो, त्याचबरोबर चर्चासत्र अवलंबून घेऊ शकतो. हे सगळं काही घेतल्यामुळे आपल्या त्या मुलांमध्ये प्रगती नक्कीच होऊ शकते आणि ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा आपल्या कॉलेजला नक्कीच होऊ शकतो, असं Kamali बोलत असते. त्यात सुद्धा खूप इम्प्रूव्हमेंट होईल आणि त्यांच्यात इम्प्रूव्हमेंट झाल्यानंतर आता आपल्या कॉलेजला सुद्धा फायदा होईल आणि त्याचबरोबर शिक्षणसुद्धा सुधारेल. तेव्हाच प्रिन्सिपल आणि त्याचबरोबर ऋषी खूप इम्प्रेस झालेले असतात आणि इकडे Kamaliला ते म्हणत असतात, वा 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 वा, खरंच Kamali good good very good, आज मला हे सगळं तुझं ऐकून खूप जास्त आनंद झाला आहे बघ, तुझे हे विचार आणि त्याचबरोबर तुला हे सगळं काही समजलंय, पटलंय आणि त्याचबरोबर तू एवढी तयारी दाखवलीस त्यामुळे तुझं खरंच कौतुक आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण वळूयात. दुसऱ्या बाजूला मात्र रागिनी आणि त्याचबरोबर कामिनी खोलीमध्ये बसलेले असतात. आत्तापर्यंत त्यांना अनिका कुठे गेली, काय झाले हे मात्र समजलेलं नसतं आणि त्यामुळे त्या खूपच जास्त डिस्टर्ब झालेल्या असतात. आता इकडे कामिनी म्हणत असते, अगं असं काय करतेस, असेल इथेच कुठेतरी गेली असेल कॉलेजला वगैरे. नाही आई, तुला नाही कळत आहे ती कुठे गेली, तर सकाळपासून मी 2-2 3-3 मुलींना मैत्रिणींना फोन करून झालेला आहे, पण त्यांना कुणालाच माहीत नाही अनिका कुठे गेली. मला तर असं वाटतंय की अनिका नक्कीच घर सोडून गेलेली आहे. ती म्हातारी माझ्या मुलीला खूप काय काय बोलली आणि त्यामुळेच अनिका बहुतेक घर सोडून गेली आहे, असं सुद्धा आता इकडे रागिनी म्हणत असते. तेव्हा कामिनी म्हणते, ए गप्प बस ग, असं काहीच नसणार आहे, काही पण काय बोलतेस तू. आई खरं सांगू का, आपल्या घरातलीच लोकं तिला खूप काही बोलतायत ग, त्यामुळेच मला असं वाटतंय की ती नक्कीच घर सोडून गेली असेल. तेव्हाच आता कामिनी म्हणत असते, ए रागिनी जरा शांत बस ग, असं काही झालेलं नसेल, पण आई मला खूप काळजी वाटते ग, असं म्हटल्यानंतर आता कामिनीसुद्धा थोडीशी घाबरलेली असते. तर प्रेक्षकांनो पाहत राहा Kamali. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत.